Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे बेंदूर उत्साहात व चैतन्यपूर्ण वातावरणात संपन्न. हुपरी चंदेरी नगरी येथे कर तोडण्याचे कार्यक्रम अंबाबाई मंदिर येथे पार पडला. त्याचप्रमाणे बैलांना सजवणे, त्यांना आज पुरणपोळीचा व गोडधोड नैवेद्य दाखवतात. यावेळेस हुपरी येथे मोठ्या सवाद्य मिरवणुकीने बँड बाजूच्या वाद्याच्या गजरात सर्व बैल जोड्या ह्या उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात सामील झाल्या होत्या. मोठ्या उत्साहपूर्ण संपन्न झाल्या. यावेळी गावातील प्रतिष्ठित व उद्योजक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह.
Audio Jungle. Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.